राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या महापौर पदासाठी आज मंत्रालयात नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत जाहीर झाली. यावेळी जाहीर झालेल्या सोडतीत महिला वर्गाचं प्रमाण सर्वाधिक आहे. अडीच वर्षांसाठी ही सोडत काढण्यात आली आहे. 29 महापालिकांपैकी 15 महापालिका विविध प्रवर्गातील महिलांसाठी राखीव झाल्या आहेत.
मुंबईसह नवी मुंबई, पुणे, मालेगाव, नांदेड, नागपूर, मीरा भाईंदर, धुळे, नाशिकमध्ये देखील सर्वसाधारण खुल्या प्रवर्गातील महिला महापौर पदावरती विराजमान होणार आहेत. तर छत्रपती संभाजीनगर, परभणी, सांगली मिरज, कुपवाड, अमरावती, वसई विरार, सोलापूर, पिंपरी चिंचवड आणि भिवंडी या महानगरपालिकांचं महापौरपद सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झालं आहे. अनुसूचित जमातीसाठी कल्याण डोंबिवलीचं महापौरपद राखीव ठेवण्यात आलं आहे. तर अनुसूचित जातीच्या 3 महापौर पदांपैकी लातूर आणि जालन्यात अनुसूचित जातीच्या महिला महापौर असतील, तर ठाण्याचं महापौरपद अनुसूचित जातीसाठी खुलं असणार आहे. अकोला, अहिल्यानगर, जळगाव आणि चंद्रपूरचं महापौरपद ओबीसी म्हणजेच इतर मागासवर्गीय महिलांसाठी असणार आहे. तर उल्हासनगर, पनवेल, इचलकरंजी आणि कोल्हापूर महानगरपालिकेचं महापौरपद ओबीसी प्रवर्गासाठी खुलं असणार आहे.
मुंबईचं महापौरपद सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झाल्यानंतर.